नमस्कार, कसे आहात सगळे? या पनीर टिक्का खायला. तुम्हालाही आवडतो का पनीर टिक्का? बनवता येत नाही? चला तर मग आज तुम्हाला पनीर टिक्का बनवायचे शिकवते, तोही एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने. एक बाउल घ्यायचा आहे, यामध्ये आपण पनीर टिक्का मसाला टाकणार आहोत. तुम्ही पनीर टिक्का मसाला कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. मी अडीचशे ग्रॅम पनीरचा पनीर टिक्का बनवणार आहे. त्यासाठी मी चार ते पाच चमचे टिक्का मसाला घेतलेला आहे. तुम्ही जेवढं पनीर वापरणार आहात त्याप्रमाणे मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद पावडर, थोडीशी मिरची पावडर. आता यामध्ये दोन चमचा पनीर टिक्का मसाला मिक्स वा टाकायचा आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना थोडं थोडंच पाणी वापरायचं आहे. हे बॅटर आपल्याला थोडंसं घट्टसरच पाहिजे आहे, कारण आपण यामध्ये पनीरचे क्यूब्स मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. अगदी हलक्या हाताने थोडं थोडंसंच पाणी वापरायचं आहे. हे बघा, आपलं बॅटर बनवून तयारच आहे. कलर पण बघा किती छान आलेला आहे. बॅटरची थिकनेस बघून घ्या, याप्रमाणेच पाहिजे आहे. आपण पनीरचे तुकडे करणार आहोत. कांदा आणि शिमला मिरचीचे पण पनीरच्या आकाराचे तुकडे करायचे आहे. आता पनीर, कांदा आणि शिमला मिरचीला या मिश्रणाचं कोटिंग लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित लावायचं आहे. सगळीकडे मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. पनीर टिक्का बनवायचा काही जणांना अवघड वाटतो, पण काय नाही, सोपा आहे पनीर टिक्का बनवायचं. एक एक करून सर्व याला मसाल्याचं कोटिंग लावून तयार आहे. आता हे आपण पंधरा मिनिट मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. पंधरा मिनिट झालेले आहे. चला पॅन गरम करायला ठेवू. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आणि तेल सगळीकडे फिरवून घ्यायचं आहे. मगाशी आपण जे मॅरिनेट व्हायला ठेवलं होतं पनीर, कांदा आणि शिमला मिरची, ते आता कढईमध्ये एक एक करून ठेवून घेणार आहोत. एकदम असं सुट्टं सुट्टं करून ठेवायचं आहे. आता आपण याला शॅलो फ्राय करणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. दोन्ही साईडनी एकदम खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दिसताना एकदम छान दिसतंय आणि तोंडाला पण पाणी सुटतंय. एक बाजू परतवून झालेली आहे. चला आता पलटवून घेऊ. ओहो, कलर किती छान आलेला आहे. आलं की नाही मग तोंडाला पाणी? हे असं दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित परतवून घेऊ. आपला पनीर टिक्का एकदम हॉटेलसारखा बनवून तयार होणार आहे. घरगुती पद्धतीने पनीर टिक्का असाच बनवतात. पनीर टिक्का बनवण्यासाठी जास्त काही साहित्य पण लागत नाही आणि एकदम झटपट जेमतेम वीस ते पंचवीस मिनिटातच बनवून तयार होतो. ही पनीर टिक्क्याची Recipe तुम्हाला कशी वाटली ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरील बाकीच्या Recipe पण तुम्ही बघतच असाल, त्याही तुम्हाला कशा वाटतात ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. याच पद्धतीने उरलेले बाकीचे पनीर टिक्का पण फ्राय करून घेऊया. आपला पनीर टिक्का खाण्यासाठी एकदम रेडी आहे.
चला तर मग सर्व करून घेऊ. चला आता मी तुम्हाला दाखवते आपला पनीर टिक्का किती छान बनून तयार आहे ते. असा पनीर टिक्का लहान मुले खूप आवडीने खातात आणि सायंकाळच्या भुकेसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. याच्यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस पण खाऊ शकता. मला नाही आवडत त्यामुळे मी इथे नाही घेतलेला आहे. बघा किती छान बनून तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा. वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ झाला की नाही एकदम हॉटेलसारखा. या खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट कोणती Recipe पाहिजे ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा.